पाच जण झाला कटर का ना फोडा.
आता काय?
चला आता काय?
बारीक नाही, मोठे काढा.
बारीक करा ना आता.
कटर जे काढ ना.
कटर बाळा बाळा तू याच्यावर बस.
त्यांचं त्यांचं करा ना.
अरे लय पुढे घे आधी. ए, ते हे
उलटा नाही असं ते नाही लागत.
अरे मारतील काय?
शांताबाई.
अरे
तुझं नाव पहिल्यांदा ऐकलं ते.
चांगला कॅमेरा मध्ये. बरोबर नको करू.
हो
बाई, तेव्हा तेवढा शूटर बसला.
तेच नाही तर.
हा.
अरे
नाही नाही तसं नाही ते.
मयुरी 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 असं.
नाही, नाही, उलटं नाही
जर तुम्हाला वेगळ्या नावाने म्हणजे एकामेकाला असं काही वेगळ्या नावाने सोना बाबू
बदलायचं.
नाव बदलायचं असलं.
नाव पिल्लू.
असं
हो, नाव बदलायचंय का तुम्हाला?
हा.
आता मयुरी आहे, तर मयू बियू गायू गाय असं काही.
खूप गरीब भाऊ आहे.
बरं झालं तुझ्या हातात गेला.
अजून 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 तरी नाव बदलत नाहीये.
पाच वेळा
काय ते तरी
हो काय नाव ठेवलं?
उलट.
जरात बोलायसाठी हा?
मधला नाही पहिला.
मधल्या नंतर ना लास्टला ना.
शेवटला.
मयुरी मयुरी
बोरिंग आहे. अरे ते नाव आहे ना काहीतरी वेगळं बोला, मला ऐकायचं वेगळं.
नवीन काहीतरी, नवीन नवीन.
हा मग.
मनातल्या मनात नको बोलू.
हे आम्ही नाही ऐकायचं. आम्ही नाही ऐकायचं.
जोरात बोला फक्त.
मयुरी मयुरी.
हे बाई.
नाही नाही नाही.
मी घेऊ का तुझ्या वाटतं?
नाही नाही इकडे बघितलं.
ऐक ऐक, तू नाव बदली नाही करत मग आम्ही शंभर नावं ठेवू.
चेंज नाही. हा, तुला एक नाव ठेवायचं का आम्ही शंभर?
ए बरं चला मयुरी तर मयुरी चला.
तसं काही नाही.
पुढे चला.
तसं काही नाही.
पुढे चला पुढे चला.
ए तसं काही नाही.
आजच्या दिवस मजा आहे.
लाडाचं
बोल रे काहीतरी.
बोल काय बोल.
एकांचं करा ना सारखं.
तो बरोबर आहे करतो, त्याची सेटिंग लावतो पुढे. त्याची पण घेऊ ना बाबा.
हा, अजून दोन दिवस आहे.
मयू वगैरे म्हण. आणि मग थांबू का टाकू का?
बायको बायको बायको.
ये होईना.
याच्यावरती याच्यावरती पुढं हसता किती गोड होतं.
आता दुसरं नाव. आता दुसरं नाव. बरं जाऊ दे, रागात काय म्हणशील? बरं जाऊ दे, रागात काय म्हणशील?
नाही, व्हॉट्सअपवर काय बोलतो?
बाय.
पर्सनल कशाला जायचंय?
अरे ए जरा आता प्रेशराईज नका करू त्यांना दोघांना.
पर्सनल कशाला जायचंय?
ए तसं काही नाही राहत.
हा तसं काय नाही, तसं नाही करत. चला चला पुढे चला.
ए चला चला, आवरा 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 आवरा.
चल चल, शेवटचं चल. तुम्ही शोधून ठेवा, विचार करून ठेवा. तुम्हाला पण तीन नावं शोधायचे.
हा
काय म्हणायचं ते ऐकून
हा मग
तुम्ही एवढी त्याची फिरकी घेतात
परत
यांनी कसं मयुरी घेतलं
का ताई बोलेल का?
परत एकदा का?
बायकोला आता तसं
समाज
सगळ्यांना न्याय पाहिजे.
हा, एवढं समजलं म्हणजे समजलं.
तुला
थांबलं काय मग?
मयूर
अय अकरा मिनिटाची व्हिडिओ.
आला आला लाईनीवर आला.
काय नाव ठेवलं रे?
हळूहळू येईल.
पुढच्या वेळेस बघू.
आता फायनल जे काय आहे ते आता फायनल.
आता तुम्ही
हा, आता आता फायनल आहे,
आता फायनल.
असे काही शब्द म्हणून
आता फायनल आहे.
आता फायनल.
एक काहीतरी ठरवा. आता बायको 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 बघून घेता का नाही?
ए, तू तुला कोण सांगितलं?
काय बोलूया?
तू उठ, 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 उठ.
काय बोलणार आहे?
हा? ते मी सगळ्या समोर बोलू का नंतर बोलू?
मनातल्या मनात बोल चल.
शेवट काय म्हणायचं ते म्हणून टाक.
हा
कोणीच काय म्हणणार नाही. काय म्हणणार माझा बाई?
मयुरी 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 मयुरी.
ए, तू नाही रे.
आज आज मयुरी बोलणार.
ए माझा ए माझा भाऊ सिन्सिअर आहे.
ए नाही नाही, आज बिचारा जिंकले त्या.
बिचारा.
चेंज नाही करायचंय आम्हाला, फक्त जाणून घ्यायचं की तू किती म्हणजे काय बोलू शकतो. कारण
तो झालाय आता. दे तिच्या.
हा, झाला आता. तू माझं तू माझी काकी.
झालं, आता जाऊन झोपून घे. नाही, तिचं
तिचं आहे आता.
ए तू माझी काकी आता तिकडं.
अ कटाने हाताने वाढा.
हा.
बुक्की जरा.
मुख्य.
बुक्की हो.
मुख्य महाराज.
आणि नाव घ्यायचं कसं सेम.
तिला कसं असं घ्यायचं ना.
हो नाव त्यांना ठेवायचंय. हो नाव यांना ठेवायचंय.
ए प्रेशराईज नका.
अगं बोलू दे का, सगळे बोलतील एकामेकाशी चांगले.
चलो चलो चलो.
काय?
राव लावलंय,
त्यांना ते सांग.
काय काय?
राव लावलंय.
आता नंतर तर शुभ्या शुभ्या.
ए, ए, अजून अजून एक यायची. आहो, आहो, आहो.
स्कीम चालू आहे.
पहिलेच आली ही, पहिली आली, मधली स्टेप गेली एक.
नाही, काय वाटलं काय वाटलं?
आहो आहो, मला काय त्यांचं झालं की हे दोघांना बसूया आपण पात्रावर ठेवूया.
ए मा- ए मंजिरी काय म्हणली होती डायरेक्ट?
तुझे आले नाही म्हणून काय?
नाही, आता लक्षात नाही.
मला ग्रीन कार्ड घेऊन आले.
नाही, आमचं लव्ह मॅरेज आहे, ते आजूबाजू संख्या.
ए मयुरी तुझ्या मनाने हा, तुझ्या मनाने मयुरी, तुझ्या मनाने, तुझ्या
तुझ्या मनाने, तुझ्या मनाने.
आणि आणि एकदा आम्हाला शुभ्या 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 पण एकदा
मनाने.
आ- ए, आमच्या शब्दाचा अर्थ होईल.
ऐकायचंय.
हे पण चालेल. शुभराव शुभराव.
आज आजच बोलू शकता तुम्ही, परत नाही बोलू शकत.
ए नको नको.
हे बघ,
आजच्याच दिवस बोलू शकता.
प्रेशराईज. ती बोलते, ती संध्या बोलते त्याला.
सासरे बसलेले इकडे. हो तुमचा राऊंड नंतर आहे, आता नाहीये.
उद्या उद्या.
अरे बायकोच्या अपोजिट होता.
हे पहिले ठरवून ठेवलेलं आहे सगळं.
असं करावं लागेल. पण एवढं प्रेमाने बोलली ना नवरा बायाला दोन दिवस जेवण नाही दिलं तरी चालेल.
आता शुभ्या होऊन जाऊ दे. आता म्हणा एकदा शेवटचं शुभ्या शुभ्या म्हणा म्हणा
शुभ्या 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 एकदा म्हणा.
ते बोलल्याशिवाय आम्ही काय बंद नाही करणार.
म्हणा.
अहो अहो जाणारच नाही पुढे शब्दाच्या.
ए रिपीट आहो झालंय.
डबल झालं हा.
रिपीट मयुरीचं रिपीट केलं.
डबल झालं.
हा, मयुरी डबल घेतलं होतं त्यांनी. हिशोब पक्का इकडे.
अरे, किती ऑब्झर्वेशन ऑब्झर्वेशन बघितलं का?
झाले, आता याच्यात तरी आले.
एक राहिले ना, एक
काय
एक
नाही झाले.
राहिले, एक राहिले.
राहिलंय ना. म्हणा
लास्ट आहे.
फायनल फायनल.
शुभ्या शुभ्या शुभ्या
एकदा एकदा
म्हणा म्हणा ए प्रेशर आहे नाही तुमच्या मनात.
एकदा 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 नाही नाही, लास्ट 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 झालं.
कोण काय नाही बोलत म्हणा.
तुम्ही काही बोला, बिंदास, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी.
तुझ्या मनाने घे, तुझ्या मनाने घे.
बोला बिंदास.
हा म्हणा बिंदास.
लाडाने
लाडाने जे आवडतं ते घे. काही पण.
आज आजच बोलायचं परत बोलायचं.
लाडाने लाडा.
आजच आज अहो, आजच बोल,
अगं ती नवराच म्हणेल, नवरा अहो असंच म्हणेल ती.
थांब सुषम.
बोला बोला बिंदास.
संकेतिका ताई.
म्हणू दे ना.
हा,
डबल झालं, डबल झालं.
शुभ्या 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 ऐकायचं एकदा.
अहो, म्हणा वहिनी, खरंच म्हणा.
अहो, आजच बोलायचं होतं, नंतर कोण नाही बोलणार.
ऐकायचं जावरा.
हा.
आता एक शेवट परत.
म्हणा म्हणा.
हे थांबे
लगेच बायकोची
बघ ना,
जाऊ द्या.
बाजू बाजू नको घेऊ.
लगेच साईडला घेतो.
ए मयुरी, लाडाने काय म्हणशील ते
इथं आम्ही काय टाइमपास करतोय?
जवळ बांधणार नाही तवर बंद करणार.
बोल. लाडाने काय म्हणशील ते बोल.
शुभ्या
आता तो
तुम्ही जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत करत राहणार ते.
हा हा हा.
तवर करत राहणार.
ए बा झालं, पुढची
तुम्हाला
हो लता,
स्टेप, म्हणा चला शेवटचं म्हणा म्हणा.
सकाळपर्यंत
पुढची स्टेप घे.
उरका उरका उरका.
शुभ्या
म्हणा हो, म्हणा शुभ्या म्हणा.
नाही नाही, एकदा बोलून टाका.
सगळे तसंच करत राहतील तुम्हाला.
हा, मग मग झोपणार नाही,
नाही.
परत कोणी काही नाही.
रात्रभर जागा राहायचं.
तुमच्या मनाने.
अहो, म्हणा, कोण काय नाही बोलत हो.
दादा नको बोलू रे.
दादा बोलायचं.
झालं रे आता.
ए शांत राहा, शांत राहा, शांत शांत राहा.
आवरा आवरा शेवट म्हणून.
वहिनी काय नाही होत.
सायलेंट, कीप सायलेंट.
अहो एकदा म्हणून संपवून टाका.
बोल बोल, काय नाही होत. म्हणा.
तो काय नाही बोलणार, आम्ही आहे. अयो
काय बोल राणी? राणीला विचार. अ राणी, काय ग? काय बोलली? काय बोलली?
आठवतच
काकू कुठं आहे?
कॉपी करायला लागेल.
काकू
दूध आहे, दूध दूध.
दूध आणलं का? साखर टाकून दूध आणलं. चमचा फुलपात्रा काही.
ठीक आहे, आपण आपली वेगळी ओ ते आणा ना ते भरायला.
दूध साखर घेऊन जा.
हा.
पुढे ये ना.
एवढं चपात्या नाही आणलेल्या का?
सगळे गेम आहे.
चपात्या नाही चालत.
अहो ते राहू दे ना, पहिले ते उचलायचे आहे.
अरे अरे शिळ्या चपात्या आणा.
होय.
थांबा, चपात्या आणू द्या.
कालच्या परवाच्या किती दिवसाच्या पाहिजे?
आणू राहिल्याच ना चपात्या ना?
नाही.
नाहीये का? मग पुऱ्या उचला.
चपात्या सापडल्या नाही मला गोण्यांमध्ये.
तुला काय आवडतं?
चपात्या चालतात.
आता हे
तुला लय आठवण येते वाटतं. तुला सगळं.
तू एवढे जर पद्धतशीर करते ना.
दोनच बोटात.
पूर्ण आठवणार मला.
एवढी खायची.
तुझी मर्जी आहे.
उपाशी ठेवायचे का? उपाशी ठेवायचे का?
हा, जेवढा तू संपवशील ना, जेवढा तू संपवशील तेवढं तिचं पोट भरेल.
दोघांसाठी पण आहे.
जेवढा तू खाशील ना तेवढं तिचं पोट भरेल.
फुल उपाशी आहे. आता तुमच्याकडे एवढाच ऑप्शन आहे, तुला किती खायचं आणि त्यांच्यासाठी किती ठेवायचं ते बघ.
तू सगळं संपवून टाक. हा.
बघ आता तुझं प्रेम डिसाईड होणार आहे याच्यावर.
त्यांना परत देऊ आपण, आपल्याकडे भरपूर आहे अजून. तू संपवून टाक.
माझ्या नवऱ्याला मी अजून टोमणे मारते, सगळं खाल्लं.
हा, काय- आम्हा- आम्ही काय बघायला ठेवले?
चमचा आण.
साखर आणली.
नंतर उद्या खातील. एक दिवस उपाशी ठेव.
खायची नाही.
अरे
तुला काय घास घालायला लागला?
तू किती खाणार आहे, त्यांच्यासाठी किती ठेवणार ते सांग. दोन बोटाने.
भूक लागली त्याला, भूक लागली, भूक लागली.
तू एक उचलला तर पाच उचल, फक्त दोनच बोटानं उचलायचे. जेवढं तू उचलणार तेवढं तिथं पोट भरणार.
नाही ठेवला तरी चालेल.
अरे तिला उपाशी ठेवतो का एक पुरीवरती?
उपाशी
बघू आता तू किती पोटभर जेवते. पोटभर जेवायला देतो, बघू आता.
जशी इकडे एक तुकडा आहे त्यांचं भागून जाईल.
ए, चॉपस्टिक आणणार आहे.
अरे उचल ना, विचार काय करतोय?
मनापासून आणलं.
बघा, पहिल्याच दिवशी उपाशी.
सगळ्याची प्रॅक्टिस आहे, सगळ्याची प्रॅक्टिस करून ठेवली त्यांनी.
मला हे कळत नाही गेला कोणाचं लग्न.
माझ्या लग्नात.
आता बघू आमचा भाऊ डायरेक्ट म्हणजे दोनच बोटात ना तिला पण. हा, दोनच बोट.
आता थोडं प्रेम दाखव रे.
काय माहिती.
बघू आता.
तसंच करायचं सेम, जसं त्यांनी केलं तसंच.
हो, दोनच बोटं, तुम्ही सगळे बोटं घेतले.
जास्तीत जास्ती उचला. ए ऐक ना मयुरी, तू एवढं उचलून त्याला त्याने खाल्लं ना, खाल्लं पाहिजे.
हा. त्याला खाल्लं पाहिजे हा त्याने.
खाल्लं पाहिजे.
तुम्हाला नाही दिलं खायला, त्याला खाल्लं पाहिजे. हो, मी सगळं देणार आहे.
ए नंतर आता नाही
ते आम्ही दोघं वाटून खाऊ घेऊ.
अख्ख्या पुऱ्या
हा टावर तोडू राहिले.
कमी पडते.
सगळ्या रचून दिले आता, आता पूर्ण उचलल्या पाहिजे.
उचला उचला.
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 सगळेच बोट लावले. अरे काय?
दोन आहे, दोन आहे.
हे पण बोट लावले, हे पण.
नको करू भावाच्या बाजूनी.
अरे पण बघ ना, माझ्या भावाची माझ्या भावाची तब्येत होईल अजून काय?
ए, बरोबर.
परत.
अरे तीन वेळा आहे, तीन वेळा आहे.
तीन वेळेस करायचं.
अरे झाले उपाशी, दुसऱ्या दिवशी तू पण. तू पण नको खाऊ, मी पण नाही खात.
हो, एक दिवस तरी खाऊ दे.
तुला दररोज जेवायला भेटणार.
तू उपाशीच ठेवतो वाटत.
मला काहीच नाही ठेवलं.
मला डाऊटच आला.
आला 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 आला, त्याने मनावर घेतला आता.
तू पैसे तर नाही आता.
लास्ट लास्ट दोघांचे पण चान्स
चला लावू.
झालं ना आता, पुढे घ्या ना, बोर झाले.
झाले का?
आता त्यांना सगळ्याच येतात त्यांच्या दोन दोन.
अरे मोठा घास राहू दे ना.
अरे अरे
वा वा वा.
अरे एवढा कोण खाऊन घेतो?
ए अरे तू काय
अरे मला सांगतच नाही तुम्ही काय.
ए
आम्हाला काय
खाऊन तर द्यायचं. अरे तिला मागे ओढा, तिला मागे ओढा, खाऊन
आता ह्या इन्स्ट्रक्शन पहिले द्यायचं.
हो दादा, अख्खी पुरी भरू द्या ना त्याला. अख्खी पुरी भरू द्या ना त्याला तुम्ही.
तिला मागे ओढा ना ताई.
स्वरूप, मी तुझ्या जागेवर येऊ का?
ए, त्याला ओढा मागे.
तुला बा तुला बसायचं
सुदर्शन, त्याला मागे ओढ.
तुझ्या जागेवर येऊ का?
नाही नाही, मी काय नाही करत, मी काय नाही करत.
मला तिकडून व्हिडिओ काढायची.
तिकडून काढतो का?
हळू झटका बसेल.
लागेल तुला, लागेल ताट.
हळू हळू.
तुमचा पोट भरलंय, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
तुला खायचंय पण हा? तू ट्राय कर. खेच ना तिला मागे, तू पडली.
त्यांना नका. फोटो बघा, फोटो एकदा एकदा फोटो बघा. प्लॅन केला मी.
आमच्या विरुद्ध जाऊ. ओढ तिला मागे. शार्प माइंडेड आहे.
पाटील आहे, पुढे पुढे येऊ नको.
काय प्रशांत बाबाला पण
ए मध्येच आता उ- एकदम पद्धतशीर.
प्रशांत बाबाला
अरे जरा मागे जागा करा, तिला ओढायचंय तिला. मागे जागा करा.
तिला लोट लोट पुढं समोर.
अरे काय लॉकडाऊन
अरे, आवरा आवरा, उरकत घ्या, उरकत घ्या.
आहे आहे.
दोन वाजले. आवरा, उरकत घ्या.
तुला काय वाटतं मी काय करावं?
याला याला.
मी खाईल पण.
उरकत घ्या, उरकत घ्या.
ए भाऊ, घ्या, आवरा, आवरा. दुसऱ्यांना नाही भरवायचं.
ए चार चार हात. आम्ही पण आम्ही पण तुझेच भाऊ आहेत.
हात नाही द्यायचं, चिटिंग नाही करायची.
काढ हात काढ.
गबस गबस.
नाही जमणार नाही.
अरे तू
जमणार
ए भांग
मी वहिनीची साईड.
नाही, जमणार नाही.
खाली पडली.
त्यांना लागून नका देऊ.
अय.
ए जाऊ दे आता बस.
चल ठीक आहे, बरोबर बरोबर
आवरून घ्या.
बरोबर बरोबर.
बरोबर चल.
भरून घ्या, त्याला बाजूला.
मोठा घास भरव ना.
अरे एवढी एवढं भरतो, पूर्ण भरू ना.
नका नका, त्यांच्या ह्याच्यावर.
ए, काहीतरी नको सांगू.
त्याला माहिती भरवा भरवा, दोघांनी एकमेकांना भरवा. फोटो काढू दे.
हा, बरोबर. फोटो काढा, फोटो काढ. कोण काढतंय?
ते बघ तो काढतोय.
फोटो चांगला काढ रे प्रणव.
अरे पुढं कर.
आता नाही वाढणार कोणी.
झालं का?